नमस्कार गावाला. आज मी जातोय मुंबई. तर मुंबईचं काय काय केलंय तर तुमका थोडक्यात दाखवतोय. तर झाला कसा, स्लीपरची काढली तिकीट तात्काळमध्ये, पण ती आमचं नशीब चांगलं होता म्हणून ती झाली अपग्रेड आणि मिळाली आमका ए सी कोचमध्ये. तर आमचा जमला, आमका चान्सा गेला, ए सीचं तिकीट मिळालं, आम्ही खुश झालो. मग मस्त की झोपाना आम्ही सकाळी साडेसात वाजता मुंबईत पोचलो. मुंबईत पोचल्यानंतर आम्ही जायचा होता मामाच्या घराकडे. तर मामाच्या घराकडे पोचल्यावर मामाच्या मुलाचे मुलाची मुलगी त्यांच्या शाळेत प्रोग्राम होतो. तर ता झाला शेतकरी, तर त्यांनी त्याचे पण आम्ही शूट घेतले आणि त्याचा डायलॉग पण आहे का, डायलॉग ॲड नाही करू काय मी.
मोबाईल आणि मूल्यवान वस्तूवर लक्ष ठेवा.
आणि नंतर आम्ही फिरलो लोकल ट्रेनने. कोण कोण मुंबईत असं आणि हे माझे व्हिडिओ बघतात हे कमेंट करून नक्की सांगा. मुंबईची गर्दी बघून आपल्याला असं वाटतं की आपण कोकणात खूप सुखी असो. मग रिक्षेचा पण आम्ही प्रवास केला. रिक्षेतून मी गेलो आहे गोरेगाव, अंधे गोरेगावमधल्या त्या आणि मग आम्ही ह्या ॲटोमॅटिक पायऱ्यांवर पण चढलो मस्तपैकी. मी माझे असे जरा शूट बीट करून घेतलं आहे, काय लाल केलं आहे मी.
आणि माझा जीवलग मित्र इकडे आलेला आहे, त्याला आयफोन दाखवायचा होता म्हणून मी असा व्हिडिओ केला.
हम्म, हा माहिती आहे. हा हा.
मित्रा भेटायला झाल्यानंतर दुपारी आमका जाम भूक लागली.
चालू आहे.
तसेच आम्ही दादरमधल्या अपूर्वा हॉटेलमध्ये जेवलो. जेवण चांगला होता, थोडा कॉस्टली वाटला, पण ठीक आहे, आता मुंबईत तर जेवढं असतंच. मग आम्ही जेवलो पोटभर. आमका जरा शॉपिंग करूची होती, त्याच्यासाठी ताकद हवी होती. त्याच्यामुळे मस्त की जेवलो पोटभर, ज्यूस वगैरे पिला. त्या झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा आम्ही मुंबईची शेवपुरी खाल्ली, फेमस शेवपुरी बघू शकता, बरी होती, मस्त होती. आणि नंतर संध्याकाळी पुन्हा इलो आम्ही आणि लहान मुलाबरोबर खेळलो.
तुटलं कसं? तू तोडते. अरे बंद कर, बंद कर, बंद कर. हा गाडो पीस, तू खेळतेस गाडो पीस? हा चला, हा चला गाडो पीस खेळ, चला.
अरे अरे काकाला काकाला काप
हम्म मारून मारून शिकवलं, खूप मारलं काय? नाही ना, आता नाही तर आले आपण मारूया बाबांना.
म्हणून मारलं. आजी पण खेळते.
आजी पण खेळते.
आजी तू तू पण One two three four four one one three
हो.
झाली म्हटलं संपला विषय आपला आता.
तीन तीन चार तीन फाईव्ह फाईव्ह किती आहे?
शाही पण गेली आणि लोकशाही पण गेली आता.
ए मारे.
फोर झाले.
अरे यार, एक
एकाचा मी मेसेज बघितला ना, तो पत्रकारांच्या ग्रुपमध्ये
फाय झाला पाहिजेत.
फाईव्ह दाखवते.
आहे. तो बोलतो नाही
ए दाखवू नकोस,
दाखवायचं नाही राही.
कोणाला दाखवायचं नाही आपण. एक पान काढायचं, एक पान काढ.
हा. अरे यार, राजा आला, राजा आला.
बहुमत तेवढं पण ही लोक हवा करतायत भाजपवाले तिकडे.
लाल लाल आहे मुझे, लाल लाल आहे, लाल आहे माझ्याकडे लाल.
पाठवते ना
आजीला आजीला ओडपी मिळाली.
मला पण घेऊ दे.
सगळे आले, सगळे आले.
आहे तुझ्याकडे?
हिने पिंजलेच नाही वाटत.
लिहिलं.
बस. होय.
एकोणसाठ,
नाही, आमच्याकडे इथं संपलं आहे.
मग हे घे वड
नाही, म्हणजे हिने टाकलं आता इथं संपलं.
टाकलं. हा.
एकोणीस असे मिळून ठाकरे
राजा कोणाचा?
माझा नाव होता पाचशे इथून आलेलं माझा नाव होता.
त्र्याहत्तर आहे,
हा मग खेळ.
म्हणजे यांची तू टोटल केलीस ना ठाकरेचे तीन चार सीट मागे आहेत, पण अजून
मी टाकू नाही, मी टाकू. अच्छा, डायमंड.
अरे वा, भारी नाही का?
मोजणी होते ना त्याच्यावर
मराठी दोन आहे अजून.
दाखवायचं नाही, लपवायची.
चौदा पंधरा ठिकाणी
दाखवायचं नाही कोणाकडे.
माझ्याकडे तीन आहेत.
ते पण ए आजी आजी होणार हा वाटतं.
ए, नाही नाही, ही बघते.
ए दा- बघायचं, चिटिंग नाही करायची. No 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 no,
सगळे आले मला.
रे काय
करायची.
cheating नाही करायची.
बघ ना, सगळीकडे आकडे वेगवेगळे आहेत.
तेव्हा आजीला वडले सगळे बघ. आजी आता बघूया किती बाहेर.
ए बादशाह.
आणि मग आम्ही पुन्हा चाललो गावाच्या दिशेने. असं होतं आमचं मुंबईचा प्रवास. सगळे शूट नाही करू मिळालं, थोडे थोडे केले. कारण तुमचे कमेंटच येणार नाही. कमेंट दिल्यानंतर मग अजून मजा येते. कमेंट.